नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा नगर परिषद निवडणूक रणसंग्राम सुरू. रविवारी अध्यक्षपदासाठी तीन तर सदस्य पदासाठी पन्नास उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना विरुद्ध जनशक्ती शहर विकास आघाडीच्या लढतीकडे जिल्ह्याचे लक्ष. पुज्यनगरी न्यूजचा अंदाज खरा ठरला. आघाडीकडून विश्वजित पाटील निवडणुकीच्या फडात. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणूक रणधुमाळीने जोर धरला असून रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी त्रेपन्न उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने शहरातील राजकीय वातावरण तापले आहे. अध्यक्षपदासाठी तीन तर सदस्य पदासाठी तब्बल पन्नास अर्ज दाखल झाले. भावी नगरसेवकांच्या प्रचंड गर्दीत अर्ज भरताना उमेदवारांमध्ये चुरस दिसून आली. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट विरुद्ध जनशक्ती शहर विकास आघाडी असा थेट मुकाबला रंगणार असून अभूतपूर्व निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अध्यक्षपदासाठी विश्वजित ज्ञानेश्वर पाटील जनविकास शहर आघाडी, आझिम मोहम्मद जाकीर शिवसेना शिंदे गट, शहा बर्फीवाले नसरीन बाशा जनशक्ती नगर विकास आघाडी यांनी अध्यक्षपदासाठी रविवारी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर सदस्य पदासाठी रविवारी प्रभाग एक अ मधून रत्नमाला राहुल बनसोडे जनशक्ती नगर विकास आघाडी, सुवर्णा तानाजी बनसोडे अपक्ष, प्रभाग एक ब मधून विवेक किरण डाके शिवसेना, बाळासाहेब राजाराम गायकवाड अपक्ष, प्रभाग दोन अ मधून हसीना मेहदीमिया जिनेरी शिवसेना, पठाण रुखसाना बेगम रहमतुल्ला जनशक्ती शहर विकास आघाडी, प्रभाग दोन ब सरफराज मोहम्मद शरीफ कुरेशी शिवसेना, मोहम्मद शरीफ मैनुद्दीन कुरेशी शिवसेना, प्रभाग तीन अ मधून गुलनार शब्बीर खां पठाण, परवीन मन्नान बासले जनशक्ती शहर विकास आघाडी, प्रभाग तीन ब मधून जुबेर भिक्कन खां पठाण शिवसेना, मदन मिलिंद दीक्षित शिवसेना, प्रभाग चार अ मधून इशरत मुस्तफा हान्नुरे जनशक्ती नगर विकास आघाडी, जैतुनबी गौस खां पठाण शिवसेना, प्रभाग चार प्रभाग चार ब मधून गणपती त्रिंबक राशनकर शिवसेना, आझिम मोहम्मद जाकीर सौदागर शिवसेना, नवनाथ एकनाथ कसबे अपक्ष, कैफ अब्दुल सौदागर शिवसेना, प्रभाग पाच अ मधून मंगल परमेश्वर जाधव शिवसेना, प्रियंका संतोष गायकवाड जनशक्ती शहर विकास आघाडी, नंदा श्रीमंत जाधव जनशक्ती शहर विकास आघाडी, प्रभाग पाच ब मधून सत्तार गुलाब खां पठाण शिवसेना, रईस तमीजुद्दीन मुजावर जनशक्ती शहर विकास आघाडी, रुकैया बानो रईस मुजावर जनशक्ती शहर विकास आघाडी, प्रभाग सहा अ मधून बाळासाहेब भगवान कांबळे अपक्ष, लक्ष्मीकांत मारुती बनसोडे अपक्ष, प्रभाग सहा ब मधून आबेदा बेगम महफूज अली काझी अपक्ष, योगिता भारत मेहर अपक्ष, वैशाली सोमनाथ अलबत्ते, जनशक्ती शहर विकास आघाडी. प्रभाग सात अ मधून आयशा सलमान शेख, शिवसेना. नसरीन बाशा शहा बर्फीवाले, जनशक्ती नगर विकास आघाडी. अब्बास उमर मुजावर, जनशक्ती शहर विकास आघाडी. प्रभाग सात ब आबेदा बेगम महफूज अली काझी, अपक्ष. रुकयाबी जकेरिया दहेलूज, जनशक्ती शहर विकास आघाडी. प्रभाग आठ अ मधून साजिद अब्दुल बारी सौदागर, शिवसेना. गुलेईराम नुरुद्दीन चौधरी, जनशक्ती शहर विकास आघाडी. प्रभाग आठ ब मधून आसमा शाहरुख मुजावर, शिवसेना. शोभा नवनाथ जाधव, जनशक्ती शहर विकास आघाडी. आमिनाबी अबरार मुजावर, शिवसेना. प्रभाग नऊ अ मधून मन्नाबी मतीन जिनेरी, शिवसेना. हसीना मेहदीमिया जिनेरी, शिवसेना. प्रभाग नऊ ब मधून चंद्रकांत नाना गायकवाड, शिवसेना. वसीम मोहम्मद जाकीर सौदागर, शिवसेना. उमाकांत शंकर गोरे, जनशक्ती शहर विकास आघाडी. प्रभाग दहा ब मधून मोहसिन मोहम्मद जाकीर सौदागर, शिवसेना यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून आजपर्यंत एकूण एकोणसत्तर अर्ज दाखल झाले आहेत. राजकीय समीकरणे तापली, लढत चुरशीची. शहरातील दोन्ही प्रमुख गटांनी ताकदीचे उमेदवार रिंगणात उतरवल्याने परंडा नगर परिषद निवडणूक यंदा अभूतपूर्व ठरणार आहे. आगामी काही दिवसात प्रचाराचा जोर वाढणार असून जनता कोणाला कौल देते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.